चला तर मंडळी, मुलांना अदल्यामधल्या वेळेत खाण्यासाठी काही ना काही लागतच असतं. भरपूर थंडी आहे, सारखं सारखं करण्यापेक्षा महिनाभराचं काम एकदाच करूया. एक कप गच्च भरून मेथी घेतली, जमेल तितकी बारीक चिरायची. थोड्याशा तुपावरती लो मीडियम फ्लेमवर दोन मिनिटं परतून बाजूला ठेवायची. त्यानंतर गहू पीठ घ्यायचं, त्यामध्ये बारीक रवा, बेसन पीठ, चवीनुसार मीठ, ओवा, जिरे, हळद, साजूक तूप, परतलेली मेथी घालून एकजीव करायचंय. पाणी घालून पराठ्याच्या पिठासारखं पीठ मळून बाजूला ठेवायचं. दहा ते बारा मिनिटं पीठ मुरू द्यायचं. कॉर्नफ्लोअरमध्ये साजूक तूप घालून साठा तयार करायचा. पिठाचे दोन भाग करायचे, चपाती इतकं जाड लाटायचं, साठा लावायचा, सुकं पीठ घालायचं, व्हिडिओ दाखवते त्या पद्धतीने फोल्ड करायचं, परत एकदा लाटायचं, परत साठ्याचा पातळ लेअर द्यायचा, पीठ भुरभुरायचं, परत साठ्याचा लेअर देऊन पीठ भुरभुरून घ्यायचं आणि अर्धा सेंटीमीटर जाड राहील इतकं लाटून घ्यायचं आणि मेथी मठरी कट करून घ्यायची. संपूर्ण प्रमाणासह सविस्तर रेसिपी चॅनलवर आहे. टायटलमधल्या त्रिकोणावर क्लिक करून नक्की पहा. चांगल्या गरम तेलात मंद आचेवर मठरी तळायची. हवाबंद डब्यात महिनाभर टिकते. चॅनलला पटकन सबस्क्राईब करा.